नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. धक्कादायक घटना, बीड जिल्ह्यातील केज तहसील कार्यालयासमोर उपोषणकर्त्या महिलेचं निधन. आवादा कंपनीच्या मनमानी कारभारा विरोधात बेमुदत आंदोलन चालू असतानाच महिलेचं निधन झाले आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.